महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा मात्र नव्हे तर जगातील हर एका व्यक्तीचे बाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या सर्व महापुरुषांस मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. तसेच आजच्या सत्कार मूर्ती उत्तमजी सोनकांबळे साहेब व इथं जमलेले सर्व भीमसैनिक, भीमकन्या यांना सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम, जय भीम. घर घर में बाबा साहब पहुंचे यही कोशिश है मेरी. घर घर में बाबा साहब पहुंचे यही कोशिश है मेरी. हर जय भीम वाला सूट बूट में आए यही चाहत है मेरी. अरे भले मुझे कोई जय भीम कहे या ना कहे, हर अपनों को जय भीम कहना यही आदत है मेरी, यही आदत है मेरी. महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार माननीय डॉक्टर साहेबांना भेटलेला आहे. डॉक्टर उत्तम सोनकांबळे साहेब यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील जीवनामध्ये ज्या काही त्यांच्या आशा अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत अशी मी तथागत बुद्धाचरणी वंदना करतो. माननीय समाजभूषण डॉक्टर उत्तमजी कांबळे सोनकांबळे साहेब काय म्हणतात, त्यांनी अशी शपथच घेतलेली आहे की चाहे लाख टुकड़े कर दो मेरे, चाहे लाख टुकड़े कर दो मेरे, फिर भी मैं कहूंगा जय भीम. अगर मैं मर भी गया यारो, अगर मैं मर भी गया यारो तो मेरे कफन पे लिख देना जय भीम, जय भीम, जय भीम. अशी घेऊन शपथ घेऊन डॉक्टर साहेब काम करतात. डॉक्टर उत्तमजी सोनकांबळे साहेबांचा माझा परिचय आजचा नाही, एक दहा पंधरा वर्षापासून आहे आणि साहेबाला मी नेहमी बघत असतो. साहेब सुटाबुटात राहतात, पण साहेबाचे विचारसरणी अशी उच्च कोटीची आहे. आणि साहेबाबद्दल मी एक छोटंसं उदाहरण देतो, जास्तीचा टाइम न घेता. एका अरण्यवनामध्ये जेव्हा आग लागती तेव्हा त्या अरण्यवनामधले समजे हत्ती, घोडा, गेंडा, जिराफ असे मोठमोठे प्राणी सारावारा पळत असतात आणि पळत असताना एक छोटीशी चिऊताई काय करते, बाजूच्या तलावामधून एक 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 थेंब आणून ते आग विझवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मग ते हत्ती घोडा म्हणतात, अगं अगं चिऊताई तू काय करतेस, एवढ्या अरण्यवनात आग लागलेली आहे आणि या तुझ्या छोट्याशा चोचीनं ही आग काय विझणार आहे काय? मग ती म्हणते, ही आग विझणार नाही, पण ही आग विझवण्याचं काम मी करत आहे. जेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिण्यात येईल, तेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिण्यात येईल तेव्हा आग विझवणाऱ्याचं नाव येणार आहे, पळून जाणाऱ्याचं नाव येणार नाही. म्हणून मी आग विझवण्याचं काम करत आहे. तसंच डॉक्टर सोनकांबळे साहेब समाजामध्ये नेहमी अग्रेसर असतात, नेहमी समाजाच्या सुखादुखामध्ये कामामध्ये कार्य करत असतात आणि नेहमी समाजाच्या कार्यामध्ये त्यांनी कुठेही दिसत असतात. म्हणून मला आपल्याला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप छान वाक्य आहे ते सांगायचं आहे. तुम्ही जर पळून जाता जाता तुमचा मृत्यू झाला, तुम्ही जर पळून जाता जाता तुमचा मृत्यू झाला तर तुमची येणारी पिढी गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि तुम्ही जर लढता लढता तुमचा मृत्यू झाला तर तुमची येणारी पिढी त्याचा न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही, न्याय घेण्या घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा म्हणून डॉक्टर उत्तमजी सोनकांबळे साहेबांना माझा सल्यूट आहे. त्यांच्यासाठी मला एक छोटासा शेर आठवला म्हणून मी घेतोय. शिजलेल्या तांदळाला भात म्हणतात, शिजलेल्या तांदळाला भात म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात, रखरखत्या चितेला आग म्हणतात आणि जो जयभीम म्हणून जन्माला येतो त्यालाच उत्तमजी सोनकांबळे समाजातला समाजभूषण भीमाचा वाघ म्हणतात, भीमाचा वाघ म्हणतात. जाता जाता आपल्या समाजासाठी चार ओळी आठवल्या मला. आमचे डॉक्टर उत्तमजी सोनकांबळे साहेब आहेत, आमच्या समाजभूषण कोकरे मा आहेत व सर्व समाज बांधव आहेत, समाज भगिनी आहेत. त्यांनी अशी एक शपथ घेतली पाहिजे, जगेल तर समाजासाठी, अरे जगेल तर समाजासाठी, मरेल तर समाजासाठी, आडवं आलं तर कापून काढण्यासाठी. आजही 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 महाराष्ट्रात बाशिवबाच्या चमचमत्या तलवारीचा धाक आहे. मरेल पण पळणारी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. असा सर्वांनी वारसा घेऊन पुढील जीवनात काम करावे. समाजामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या काही गोरगरिबाचे प्रश्न ते सोडवावे. आणि डॉक्टर साहेबांना मी त्यांच्या पुढील कार्यासाठी पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो आणि तथागत बुद्धांनी अशी वंदना करतो. त्यांचं जे काही आता याच्यानंतरचं जीवन आहे ते समाजासाठी त्यांनी व्यतीत करतील एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारतीय संविधान.